देशातील अंतर्गत वाहतुकीची उत्तम सोय व्हावी यासाठी केंद्र सरकारकडून अनेक राष्ट्रीय आणि राज्य महामार्गाची निर्मिती होतीये. तसंच जुन्या महामार्गांचा विस्तारही होतोय. त्यामुळे महामार्गावरील प्रवास गतिमान बनला असला तरी महामार्गावर प्रवासी वाहनांना अडवून त्यांच्याकडून चिरमिरी वसूल करण्याचे प्रकारही वाढू लागलेत. महामार्ग पोलिसांच्या अडवणुकीमुळे राज्यासह परराज्यातील प्रवासीही अक्षरशः वैतागलेत. त्यातून एका प्रवाशानं महामार्ग पोलिसांच्या वसुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केलाय. दरम्यान पैसे वसुली करतानाची क्लिप प्रसारित होताच संबंधित पोलीस गेल्या दोन दिवसापासून लक्ष्मी टेकडीकडे फिरकलेलेच नाहीत. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून दररोज दहा ते बारा हजार वाहनं धावतात. त्यामध्ये पाच ते सात हजार प्रवासी वाहनांचा समावेश आहे. या महामार्गावरील वाढती वाहतूक लक्षात घेऊन शासनानं महामार्गाच्या विस्तारीकरणाचं काम हाती घेतलंय. त्याचप्रमाणे रस्त्यावरील वाहनांवर नजर ठेवण्याबरोबरच रस्त्याकडेला मदतीसाठी थांबलेल्या वाहनांना मदत करण्यासाठी महामार्ग पोलिसांची नियुक्ती केली आहे. मात्र वाहनांची कागदपत्र तपासण्याच्या निमित्तानं महामार्ग पोलीस परराज्यातील वाहनांना लक्ष्य बनवत आहेत. महामार्ग पोलिसांचं एक पथक कागलच्या लक्ष्मी टेकडीजवळ नियमितपणे वाहनांची तपासणी करतं. त्या ठिकाणी प्रवासी वाहनांकडून चिरीमिरी वसूल केली जात असल्याच्या तक्रारी होत आहेत. दरम्यान कागल शहरातील एका राष्ट्रीय पक्षाच्या शहर अध्यक्षानं पोलिसांच्या कारवाईच्या विरोधात तहसीलदारांना निवेदन दिलं होतं. त्यानंतर पोलिसांनी लक्ष्मी टेकडीजवळील तपासणी पथक काही काळ अन्यत्र हलवलं होतं. गुरुवारीही पोलिसांनी तपासणीच्या निमित्तानं भाविकांची काही वाहनं रोखली होती. यावेळी एका भाविकानं पोलिसांच्या वसुलीचा व्हिडिओ करून तो सोशल मीडियावर व्हायरल केलाय. त्यामुळे समाजातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. त्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून महामार्ग पोलीस लक्ष्मी टेकडीकडे फिरकलेले नाहीत. ज्यांनी वाहतुकीला योग्य दिशा द्यायची त्यांनीच आपल्या कार्याची दिशा बदलली आहे. त्यामुळे महामार्ग पोलिसांबरोबरच प्रशासनाची नाचक्की होत असल्यानं महामार्ग पोलिसांनी आपलं वर्तन सुधारावं अशी अपेक्षा व्यक्त होतीये.